नमस्कार मित्रांनो, महिनाभरापूर्वी मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची अगदी निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यांच्या हत्येने बीड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला. santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांना फाशी द्यावी व santosh deshmukh यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी महाराष्ट्रभरातून मागणी होते. अनेक मोर्चे काढले जात आहे. या प्रकरणाचा मास्टर माइंड वाल्मीक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असल्याने धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी विरोधक तसेच सर्वपक्षीय नेते करताय. पण या संपूर्ण प्रकरणामध्ये एक माणूस असा आहे ज्याने हे संपूर्ण प्रकरण चांगलंच लावून धरले. आपल्या आक्रमक पवित्र्याने या माणसाने स्वतःच्याच महायुती सरकारला घाम फोडलाय. महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसवरती गुन्हेगारांना पाठीशी घालत असल्याचा आरोप करत आपल्या गावरान भाषा शैलीत या माणसानं अनेकांना गार केले.
पण राष्ट्रवादी काँग्रेसवाल्यांनो, माणसं मारणाऱ्यांच्या बाजूने उभं राहू नका, मेलेल्या माणसाच्या बाजूने उभा राहा.
तुम्हाला कळलंच असेल मी कोणाबद्दल बोलतोय. येस, मी बोलतोय आमदार suresh anna dhas यांच्याबद्दल, ज्यांनी national media, social media, print media महिनाभरापासून गाजवून टाकली. त्यांच्या एका एका वाक्याने अनेकांच्या राजकीय करिअरला जोरदार दणके बसताय.
अमोल पटकरी फार लहान आहे बरं का, माझी त्याला एकदा विनंती, अमोल तू कोणाच्या बी नादी लाग, या रगेलच्या नादी लागू नको, तुला लय महागात पडन.
चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच गावरान व आपल्या भाषा शैलीत अख्ख्या महाराष्ट्राला आपलं फॅन बनवणाऱ्या आमदार suresh anna dhas यांच्याबद्दल बोलूया. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, महिनाभरापूर्वी मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या झाली. त्यांच्या हत्येनंतर त्यांना न्याय मिळावा यासाठी अख्ख्या महाराष्ट्रासोबतच एक व्यक्ती सतत भांडतोय. स्वतःच्या सरकारमधील मंत्री धनंजय मुंडे असो की अजितदादा पवार असो, प्रत्येकाला खडेबोल सुनावत news channels, news paper, YouTube, Instagram या सर्व ठिकाणी suresh anna dhas हेच नाव ट्रेंडिंगला गाजतंय.
अजित दादा तुझ्या पाया पडतो, तुझं काय अडकलं रे ह्यांच्यापाशी?
सर्वपक्षीय मोर्चांमधून santosh deshmukh यांना न्याय मिळावा यासाठी हा माणूस महिनाभरापासून लढतोय. कोणी अंगावर आला तर त्याला शिंगावर घेऊन आमदार सुरेश धस हे santosh deshmukh हत्या प्रकरणाचा उलगडा लावण्यासाठी स्वतःच्या सरकारवरती दबाव आणताय. छोटा आका मोठा आका, राष्ट्रवादीतली munni असे कोडे टाकून ते जोरदार शाब्दिक जोडे मारताय.
मुन्नीचे सगळे लफडे, सगळे सुपडे सगळं माझ्याकडे आहे. मुन्नीला एकदा बोलू दे.
त्यांनी बोललेला एखादा शब्द सुद्धा आता मीडियाला महत्वाचा वाटतोय. राष्ट्रवादीतल्या मुन्नीचे आम्ही सुन्नी करू, munni बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए,
बदनाम झालेली अगोदरच. munni बदनाम हो गई डार्लिंग तेरे लिए.
munni काय काय लफडे करते?
त्यांच्या अशा वाक्यांनी मीडियासमोर प्रश्न उभा राहत आहे. आणि ही munni नेमकी कोण हे शोधण्यासाठी प्रत्येक चॅनल प्रयत्न करतोय. पण प्रत्येकाला असा प्रश्न पडला असेल की राज्याचं राजकारण अंगावरती घेणाऱ्या सुरेश धस यांच्यामध्ये एवढी हिंमत आली कुठून? तर ती हिंमत आली त्यांच्या राजकीय प्रवासातून. गावचे सरपंच ते महाराष्ट्राचे राज्यमंत्री असा सुरेश धस यांचा प्रवास राहिलेला आहे. त्यांचा जन्म बीडमधील आष्टी तालुक्यातील चिखली या गावी झाला. 1992 मध्ये ते जामगावचे पहिल्यांदा बिनविरोध सरपंच झाले. यानंतर जिल्हा परिषदेवरती विजयी होत ते जिल्हा परिषद सदस्य सुद्धा झाले. यानंतर स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी त्यांना जिल्हा परिषदेचं उपाध्यक्षपद दिलं. खरं तर सुरेश धस हे आष्टीचे काँग्रेसचे माजी आमदार साहेबराव दरेकर यांचे कार्यकर्ते होते. साहेबराव दरेकर व गोपीनाथ मुंडे हे कट्टर राजकीय विरोधक.
पण 1999च्या आधी बीडमध्ये झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सुरेश धस यांनी काँग्रेसचेच जिल्हा परिषद सदस्य फोडून त्यांना गोपीनाथ मुंडेंकडे पाठवत बीड जिल्हा परिषदेत भाजपची सत्ता आणण्यात गोपीनाथ मुंडेंची मदत केली होती. आणि यानंतर सुरेश धस या नावाने बीड जिल्ह्यामध्ये स्वतःची ओळख निर्माण केली व 1999ला ते पहिल्यांदा आष्टी विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून मोठ्या मताधिक्याने विजयी होत आमदार सुद्धा झाले. पुढे 2014ला सुद्धा भाजपच्या तिकिटावरती सुरेश धस दुसऱ्यांदा आष्टीचे आमदार झाले. पुढे जाऊन सुरेश धस यांनी भाजपसोबत बंड करत राष्ट्रवादीसोबत जवळीक साधली. त्यानंतर 2007ला बीड जिल्हा परिषदेची निवडणूक झाली. या निवडणुकीत विजयी झालेल्या जवळचे जिल्हा परिषद सदस्यांना त्यांनी राष्ट्रवादीकडे वळवलं व बीड जिल्हा परिषदेवरील भाजपची सत्ता खाली आणत राष्ट्रवादीची सत्ता आणण्यास मदत केली. पुढे 2009ला राष्ट्रवादीच्या तिकिटावरती ते तिसऱ्यांदा आमदार झाले. बोलता बोलता 2014चं वर्ष आलं. 2014ची लोकसभा निवडणूक लागली. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली व त्यांच्या विरोधात त्यांचेच राजकीय शिष्य सुरेश धस हे राष्ट्रवादीकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरले. मात्र सुरेश धसांना या निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर 6 महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा त्यांचा पराभव झाला. याआधी म्हणजेच 2013ला ते आघाडी सरकारच्या काळात राज्यमंत्री सुद्धा राहून गेलेले आहेत. 2014ला झालेले 2 पराभव यामुळे त्यांच्या मनामध्ये खदखद सुरू झाली. पुढे 2017ला बीड जिल्हा परिषदेची निवडणूक पार पडली. राजकीय वर्तुळामध्ये राष्ट्रवादीची सत्ता येईल का संख्याबळ असताना सुद्धा सुरेश धसांनी ऐनवेळी राष्ट्रवादी सोडत भाजपमध्ये प्रवेश केला व पंकजा मुंडे यांना सपोर्ट करत राष्ट्रवादीची येऊ पाहणारी बीड जिल्हा परिषदेवरील सत्ता खाली खेचत भाजपची सत्ता आणली. सर्वांना अशक्य वाटणारा विजय सुरेश धस यांनी शक्य करून दाखवला आणि हा धनंजय मुंडेंसाठी खूप मोठा धक्का होता. आणि इथूनच धनंजय मुंडे व सुरेश धस यांच्यामध्ये वादाची पहिली ठिणगी पडली. यानंतर 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पुन्हा पराभव झाला, पण आता 2024ला ते पुन्हा आमदार झाले. अशी आक्रमक राजकीय कारकीर्द सुरेश धस यांची आहे आणि हाच आक्रमकपणा त्यांनी santosh deshmukh यांच्या प्रकरणात दाखवत कोणालाच न घाबरता अख्खा महाराष्ट्र दणाणून सोडलाय. जेव्हा मस्साजोग प्रकरण घडलं तेव्हा नागपूरचं हिवाळी अधिवेशन सुरू होतं. त्यावेळी santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणावरती आवाज उठवत santosh deshmukh यांच्या हत्येची डिटेल माहिती सभागृहात सुरेश धस यांनी मांडली व आक्रमक पवित्रा घेत याच्यावरती कारवाईची मागणी केली. जेव्हा सभागृहामध्ये सुरेश धस बोलत होते तेव्हा अख्खं सभागृह शांततेत ऐकत होतं. पूर्ण सभागृह पिन ड्रॉप सायलेन्स मोडमध्ये आणि त्यांच्या सभागृहातील शब्दांनी महाराष्ट्राच्या डोळ्यामध्ये पाणी येत होतं.
विष्णू चाटे आणि या सरपंचाचा भाऊ जो क्लिप मध्ये दिसतोय अध्यक्ष महोदय, आज टीव्हीवरती बोलतोय, 36 कॉल झालेत अध्यक्ष महोदय, 36 पैकी 35 कॉल ह्या मुलांनी केलेत, भावानी. माझ्या भावाचा प्राण घेऊ नका हो, त्याला सोडून द्या. आणि विष्णू घुले, विष्णू चाटे सांगतोय 20 मिनिटात तुझा भाऊ घरी येईन, तू घाबरू नको. परत कॉल केला, 20 मिनिटात तुझा भाऊ परत येईन, घाबरू नको. आशेने फोन करत राहिला हो अध्यक्ष महोदय, आणि त्याला मारलं. मी डॉक्टरांना, ज्या डॉक्टरांनी CS ला विचारलं, छोट्या मोठ्या डॉक्टरला नाही, जिल्ह्याच्या CS ला विचारलं अध्यक्ष महोदय, ते जे पाठ फोटो दिसतोय ना अध्यक्ष महोदय, संतोष देशमुखला मारलेला, अरे ज्या प्रत्येक माणसाला हार्ट आहे त्या प्रत्येक माणसाला वाईट वाटणार आहे त्याची पाठ बघून. एक इंच सोडा अध्यक्ष महोदय, एक mm सुद्धा जागा शिल्लक ठेवली नाही हो, इतका बेरहमीने मारला त्याला.
एका प्रकरणाचा छडा लावण्यासाठी स्वतःच्या सरकारला धारेवरती धरणारा हा आमदार अख्ख्या महाराष्ट्राला भावला. ओपन आणि फ्री बोलणं एखाद्या लोकप्रतिनिधीला कसं काय जमू शकतं, हाच प्रश्न सर्वांना पडला.
पैसे लागतात, खर्च कुठून चालतो तुमचा?
चालतं चलते चलते मिळतं ना एवढं, म्हणजे काय एकदम संत तुकाराम आहेत का आम्ही? एवढं काय खरंच.
सत्तेतल्या पक्षात राहून थेट सत्तेला, सत्तेतील लोकांना जाब विचारणारा आमदार प्रत्येक मतदारसंघात असावा असं पुऱ्या महाराष्ट्राला वाटू लागले. आणि जेव्हा असा आमदार प्रत्येक मतदारसंघामध्ये असेल ना, तेव्हा महाराष्ट्र प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे जाईल. आणि त्याचमुळे महाराष्ट्रातील लोक म्हणतात, किती बी समोर येऊ द्या त्यांना, एकटा सुरेश अण्णाच बास. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या ekdam ok या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.
पंढरीशेठ फडक्यांचं गाणं असायचं, असं 10-10 नंबरचं सरकार, असं 10-10 नंबरचं सरकार, म्हणतो भेटेल जवा गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे.